नवी दिल्ली, 41 वर्षांनी आज भारतीय सुधांशू शुक्ला अंतराळात जाणार. नवी दिल्ली, आंतरराष्ट्रीय अवकाश स्थानकाला भेट देणारे पहिले अंतराळवीर ठरणार सुधांशू शुक्ला. मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी प्रभाग रचनेचे आदेश. मुंबई, मराठा आरक्षणावर आजपासून मुंबई उच्च न्यायालयाच्या पूर्ण खंडपीठासमोर सुनावणी. अमरावती, मनोज जरांगे आज बच्चू कडू यांच्या उपोषणस्थळी भेट देणार. मुंबई, राज्यात नव्या 89 कोरोना रुग्णांची नोंद. मुंबई, भाडे न वाढवता सर्व लोकल एसी करण्याचा प्रस्ताव, देवेंद्र फडणवीस. अमरावती, बच्चू कडू यांच्या आंदोलनाला शरद पवार यांचा पाठिंबा. मुंबई, सध्या राज्यात 1500 सक्रिय कोरोना रुग्ण. मुंबई, राज्यात पावसाचे पुनरागमन.
नमस्कार, माझं नाव अशोक सुरेश चौरे. मी राहणार नाशिक. मी परट्रेड या कंपनीमध्ये ॲज अ मॅनेजर म्हणून काम करतो. परट्रेडमध्ये इन्व्हेस्टमेंट करायचं कारण पहिले मी बँकामध्ये इन्व्हेस्टमेंट करायचो FDची, तर मला वर्षाला 5 ते 6% मला बँकेकडून रिटर्न्स भेटायचे. पण तोच रिटर्न्स मला परट्रेडमध्ये एका महिन्याला 5 ते 6% भेटतो आणि वर्षाला करायला गेलं तर 50 ते 60% मला कंपनी रिटर्न्स देते. धन्यवाद.